हातकणंगलेमध्ये ठाकरेंचे उमेदवार सज्ज, राजू शेट्टींविरोधात दोन नावांची चर्चा, चेतन नरकेंचं नाव आघाडीवर. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी हे जर महाविकास आघाडीतून लढले नाहीत तर हातकणंगले लोकसभेची जागा ठाकरे गट लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे गटाकडून हातकणंगले जागेसाठी चेतन नरके आणि माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. चेतन नरके हे गोकुळ संघाचे संचालक आहेत, तर सुजित मिणचेकर हे हातकणंगले विधानसभेचे माजी आमदार आहेत. चेतन नरके यांनी दोन दिवसांपूर्वी मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. राजू शेट्टी हे महाविकास आघाडीचा बाहेरून पाठिंबा मागत आहेत, तर राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीतून लढावं असं महाविकास आघाडीनं सांगितलेलं आहे. नरके यांनी कोल्हापूर लोकसभेतून निवडणूक लढवण्याची देखील इच्छा दर्शवली होती, परंतु शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आली असल्याने हातकणंगलेमधून उद्धव ठाकरे यांच्याकडे इच्छा दर्शवली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, कारण या मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी हे निवडणूक लढवत आहेत. जर राजू शेट्टी महाविकास आघाडीत आले तरच त्यांना ठाकरे गट पाठिंबा देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र राजू शेट्टी स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. जर महायुतीचा उमेदवार पराभूत करायचा असेल तर महाविकास आघाडीने मला बाहेरून पाठिंबा द्यावा अशी मागणी राजू शेट्टींनी केली आहे. मात्र राजू शेट्टींनी महाविकास आघाडीत सामील व्हावं अशी मागणी आघाडीच्या नेत्यांनी केली. त्यामुळे आता ठाकरे गट शेट्टींच्या विरोधात उमेदवार उतरवण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या मतदारसंघातून ठाकरे गटाकडून गोकुळ संघाचे संचालक चेतन नरके आणि सुजित मिणचेकर या दोन नावांची चर्चा आहे. Bureau report, S B N Marathi, Hatkanangale.